जे काही उघड झालं ते अधिक धक्कादायक होतं. या प्रकरणात प्रमुख आरोपी म्हणून वाल्मिक कराड याचं नाव समोर आलं, पण त्याचबरोबर काही मोठ्या नेत्यांचं नाव दबक्या आवाजात घेतली जाऊ लागली होती. आणि मग मैदानात उतरल्या अंजली दामानिया. अंजली दामानिया यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकत ट्विटरवर लोकांशी संवाद साधला, थेट धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले आणि आता अंजली दामानिया या चांगल्याच ऍक्टिव्ह मोडवर असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर त्या चर्चेत आल्या ते जेव्हा त्यांनी थेट धनंजय मुंडेंवर हल्लाबोल करायला सुरुवात केली तेव्हापासूनच. धनंजय मुंडेंचा राजीनामा झाल्यानंतर देखील दामानिया शांत बसल्या नाहीत. त्यांनी अनेकदा अनेकांना धारेवर धरलं आणि त्यांचाच आता छगन भुजबळांचा देखील नंबर लागलाय असं देखील बोललं जातंय. छगन भुजबळ यांची ही मिटलेली केस फाईल दामानिया यांनी आता पुन्हा उघडकीस केलंय आणि परिणामी छगन भुजबळ आता गोत्यात येणार अशा चर्चांना जोर आलाय. नेमकी प्रकरण काय पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. धनंजय मुंडे यांनी आपलं मंत्रीपद सोडलं आणि त्यानंतर एकदा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दामानिया या ऍक्टिव्ह मोडवर आल्या. दामानिया यांचा निशाणा आता छगन भुजबळ यांच्यावर आहे. एवढंच नाही तर त्यांच्या विरोधात दामानिया यांनी कोर्टाचा दरवाजा ठोकलाय असं बोललं जात आहे. छगन भुजबळ यांची जी मिटलेली केस होती त्यांनी पुन्हा एकदा दामानिया यांनी बाहेर काढली. महाराष्ट्र सदन या घोटाळा प्रकरणात छगन भुजबळ यांना न्यायालयाकडून निर्दोष मुक्तता मिळाली होती, पण आता याच घोटाळा प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दामानिया यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलंय. आणि महत्त्वाचं म्हणजे उच्च न्यायालयाने दामानिया यांचं याचिका स्वीकारली असून न्यायमूर्ती शिवकुमार डिंगे यांच्या खंडपीठासमोर त्याबद्दलची बारा जून रोजी सुनावणी होणार आहे. नेमकी या घोटाळ्याचं प्रकरण काय, तर छगन भुजबळ राज्याचे उपमुख्यमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री होते तेव्हा छगन भुजबळ यांच्या काळात विविध कंत्राटातून भुजबळ कुटुंबियांच्या कंपन्यांना मोठ्या प्रमाणात रोख रक्कम लाचेच्या रूप स्वरूपाचा मिटल्याचा आरोप मिळाला. त्याचबरोबर दिल्लीत उभारलेल्या महाराष्ट्र सदन प्रकरणात छगन भुजबळ यांनी विविध कंपन्यांच्या माध्यमातून साडे साडेसात लाख साडेसात कोटीचा लाच घेतल्याचा आरोप लाचलुचपत प्रथम प्रतिबंधक विभागाचा आरोपपत्रात करण्यात आला होता. याच महाराष्ट्र सदन आर्थिक घोटाळा प्रकरणात छगन भुजबळ यांना मोठं आव्हान दिल्याचं देखील समोर आलंय. त्याचबरोबर नऊ डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये मुंबई सत्र न्यायालयाने दोषमुक्त केला होता. या प्रकरणी आपल्या विरोधात लावण्यात आलेले आरोप हे निराधार असून ते रद्द करण्याची मागणी भुजबळांनी केली मुंबई सत्र न्यायालयाकडे केली होती. दरम्यान मुंबई सत्र न्यायालयाने याबाबत छगन भुजबळ यांच्यासह सहा जणांची निर्दोष मुक्तता केली होती. छगन भुजबळ यांच्यासह त्यांचे पुतणे समीर भुजबळ यांनी दोषमुक्तासाठी कोर्टामध्ये अर्ज सादर केला होता. या दोघांसह यांच्या प्रकरणातील अन्य आरोपी म्हणजेच पंकज भुजबळ तन्वीर शेख, इमर शेख, संजय जोशी आणि गीता जोशी यांच्यासह कोर्टाने दोषमुक्त पात्र केला. या प्रकरणात गुन्हा नोंद करताना तांत्रिक बाबींची जाण नसतानाही एसबीच्या तपासात अधिकाऱ्यांनी बेजबाबदारपणे आणि बेकायदेशीरपणे कारवाई केल्याचा ठपकाही कोर्टात आपल्या निकालात ठेवला होता. आणि दिल्लीतील महाराष्ट्र सदनाच्या नुकतेच नुकतीकरणामध्ये झालेल्या आर्थिक गैरव्यवहाराबाबत भुजबळ यांच्यासह अन्य चौदा जण विरोधात गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणात मुंबई सत्र न्यायालयाने एक करत एक एक करत सर्वांनी निर्दोष मुक्तता केली होती, ज्यात विकास चमनकर कुटुंबियातील प्रवीण चमनकर, प्रणिता चमनकर, प्रसन्न चमनकर, कृष्णा चमनकर यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागात अभिनय अरुण देवधर देवधर यांच्यासह इतर आरोपींचा समावेश होता. दरम्यान दोन हजार एकोणा एकवीस मध्ये अंजली दामानिया या निर्णयानंतर हायकोर्टात धाव घेणार असल्याचं बोललं जाते. मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या काही महिन्यापूर्वी झाली. हत्येचा प्रकार धक्कादायक होता. त्यानंतर जे काही उघड झालं ते अधिक धक्कादायक होतं. या प्रकरणात प्रमुख आरोपी म्हणून वाल्मिक कराड याचं नाव समोर आलं, पण त्याचबरोबर काही मोठ्या नेत्यांचं नाव दबक्या आवाजात घेतली जाऊ लागली होती. आणि मग मैदानात उतरल्या अंजली दामानिया. अंजली दामानिया यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकत ट्विटरवर लोकांशी संवाद साधला, थेट धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले आणि आता अंजली दामानिया या चांगल्याच ऍक्टिव्ह मोडवर असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर त्या चर्चेत आल्या ते जेव्हा त्यांनी थेट धनंजय मुंडेंवर हल्लाबोल करायला सुरुवात केली तेव्हापासूनच. धनंजय मुंडेंचा राजीनामा झाल्यानंतर देखील दामानिया शांत बसल्या नाहीत. त्यांनी अनेकदा अनेकांना धारेवर धरलं आणि त्यांचाच आता छगन भुजबळांचा देखील नंबर लागलाय असं देखील बोललं जातंय. छगन भुजबळ यांची ही मिटलेली केस फाईल दामानिया यांनी आता पुन्हा उघडकीस केलंय आणि परिणामी छगन भुजबळ आता गोत्यात येणार अशा चर्चांना जोर आलाय. नेमकी प्रकरण काय पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. धनंजय मुंडे यांनी आपलं मंत्रीपद सोडलं आणि त्यानंतर एकदा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दामानिया या ऍक्टिव्ह मोडवर आल्या. दामानिया यांचा निशाणा आता छगन भुजबळ यांच्यावर आहे. एवढंच नाही तर त्यांच्या विरोधात दामानिया यांनी कोर्टाचा दरवाजा ठोकलाय असं बोललं जात आहे. छगन भुजबळ यांची जी मिटलेली केस होती त्यांनी पुन्हा एकदा दामानिया यांनी बाहेर काढली. महाराष्ट्र सदन या घोटाळा प्रकरणात छगन भुजबळ यांना न्यायालयाकडून निर्दोष मुक्तता मिळाली होती, पण आता याच घोटाळा प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दामानिया यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलंय. आणि महत्त्वाचं म्हणजे उच्च न्यायालयाने दामानिया यांचं याचिका स्वीकारली असून न्यायमूर्ती शिवकुमार डिंगे यांच्या खंडपीठासमोर त्याबद्दलची बारा जून रोजी सुनावणी होणार आहे. नेमकी या घोटाळ्याचं प्रकरण काय तर छगन भुजबळ राज्याचे उपमुख्यमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री होते तेव्हा छगन भुजबळ यांच्या काळात विविध कंत्राटातून भुजबळ कुटुंबियांच्या कंपन्यांना मोठ्या प्रमाणात रोख रक्कम लाचेच्या रूप स्वरूपाचा मिटल्याचा आरोप मिळाला. त्याचबरोबर दिल्लीत उभारलेल्या महाराष्ट्र सदन प्रकरणात छगन भुजबळ यांनी विविध कंपन्यांच्या माध्यमातून साडे साडेसात लाख साडेसात कोटीचा लाच घेतल्याचा आरोप लाचलुचपत प्रथम प्रतिबंधक विभागाचा आरोपपत्रात करण्यात आला होता. याच महाराष्ट्र सदन आर्थिक घोटाळा प्रकरणात छगन भुजबळ यांना मोठं आव्हान दिल्याचं देखील समोर आलंय. त्याचबरोबर नऊ डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये मुंबई सत्र न्यायालयाने दोषमुक्त केला होता. या प्रकरणी आपल्या विरोधात लावण्यात आलेले आरोप हे निराधार असून ते रद्द करण्याची मागणी भुजबळांनी केली मुंबई सत्र न्यायालयाकडे केली होती. दरम्यान मुंबई सत्र न्यायालयाने याबाबत छगन भुजबळ यांच्यासह सहा जणांची निर्दोष मुक्तता केली होती. छगन भुजबळ यांच्यासह त्यांचे पुतणे समीर भुजबळ यांनी दोषमुक्तासाठी कोर्टामध्ये अर्ज सादर केला होता. या दोघांसह यांच्या प्रकरणातील अन्य आरोपी म्हणजेच पंकज भुजबळ, तन्वीर शेख, इमर शेख, संजय जोशी आणि गीता जोशी यांच्यासह कोर्टाने दोषमुक्त पात्र केला. या प्रकरणात गुन्हा नोंद करताना तांत्रिक बाबींची जाण नसतानाही एसबीच्या तपासात अधिकाऱ्यांनी बेजबाबदारपणे आणि बेकायदेशीरपणे कारवाई केल्याचा ठपकाही कोर्टात आपल्या निकालात ठेवला होता. आणि दिल्लीतील महाराष्ट्र सदनाच्या नुकतेच नूतनीकरणामध्ये झालेल्या आर्थिक गैरव्यवहाराबाबत भुजबळ यांच्यासह अन्य चौदा जण विरोधात गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणात मुंबई सत्र न्यायालयाने एक करत एक एक करत सर्वांनी निर्दोष मुक्तता केली होती. ज्यात विकास चमनकर कुटुंबियातील प्रवीण चमनकर, प्रणिता चमनकर, प्रसन्न चमनकर, कृष्णा चमनकर यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागात अभिनय अरुण देवधर देवधर यांच्यासह इतर आरोपींचा समावेश होता. दरम्यान दोन हजार एकवीस मध्ये अंजली दामानिया या निर्णयानंतर हायकोर्टात धाव घेणार असल्याचं बोललं जाते. मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या काही महिन्यापूर्वी झाली. हत्येचा प्रकार धक्कादायक होता. त्यानंतर जे काही उघड झालं ते अधिक धक्कादायक होतं. या प्रकरणात प्रमुख आरोपी म्हणून वाल्मिक कराड याचं नाव समोर आलं. पण त्याचबरोबर काही मोठ्या नेत्यांचं नाव दबक्या आवाजात घेतली जाऊ लागली होती आणि मग मैदानात उतरल्या अंजली दामानिया. अंजली दामानिया यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकत ट्विटरवर लोकांशी संवाद साधला. थेट धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले आणि आता अंजली दामानिया या चांगल्याच ऍक्टिव्ह मोडवर असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर त्या चर्चेत आल्या ते जेव्हा त्यांनी थेट धनंजय मुंडेंवर हल्लाबोल करायला सुरुवात केली तेव्हापासूनच. धनंजय मुंडेंचा राजीनामा झाल्यानंतर देखील दामानिया शांत बसल्या नाहीत. त्यांनी अनेकदा अनेकांना धारेवर धरलं आणि त्यांचाच आता छगन भुजबळांचा देखील नंबर लागलाय असं देखील बोललं जातंय. छगन भुजबळ यांची ही मिटलेली केस फाईल दामानिया यांनी आता पुन्हा उघडकीस केलंय आणि परिणामी छगन भुजबळ आता गोत्यात येणार अशा चर्चांना जोर आलाय. नेमकी प्रकरण काय पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. धनंजय मुंडेंनी आपलं मंत्रीपद सोडलं आणि त्यानंतर एकदा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दामानिया या ऍक्टिव्ह मोडवर आल्या.